नमस्कार मित्रांनो, मासिक पाळीत स्त्रीला स्पर्श केल्यास काय होते एकदा हा व्हिडिओ नक्की बघा. मासिक पाळीच्या काळात कोणती कामे करू नयेत. मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू श्री क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर विसावलेली होती. <clears throat> तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वर, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणतात, अरे प्रिये, तुझ्या मनात जी काही शंका असेल ना ती न डगमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकाचे निरसन करेल. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू, मासिक पाळीत असले स्त्रीने कोणती कृत्य कामे करू नयेत ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू मानव जातीच्या <clears throat> कल्याणासाठी खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तर उत्तर देव शर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. कोणीही पती पत्नी ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकतात, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी म्हणते, हे देवा, शर् देव शर्मा कोण होते? त्याचे आचरण आणि विचार काय होते? मला ही कथा नक्की नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकत ऐकेन. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात देव शर्मा नावाचा ब्राह्मण राहत होता. देव शर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावान आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तयार असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो रोज यज्ञदान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्याला प्राणी, पुत्र, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. <clears throat> देव शर्मा यांच्या पत्नीचे नाव भगना भगना होते. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एके दिवशी देव शर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी तेथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देव शर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंतांचे नामस्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देव शर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र आणि अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ती कुत्री आणि बैल त्याचे आई वडील होते, जे मागील जन्माच्या पापांमुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरं तर माझे आई वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवांचे शरीर मिळाले? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःच्या पालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देव शर्मा स्नान करण्यासाठी स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देव शर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहे? तू उदास दिसतोस. तुझ्या दुःखाचे कारण काय? मला सांगा. <clears throat> देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझा जन्म सफल धन्य झाला आहे. <clears throat> हे हे मुनेश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणीही शंका कोणतीही शंका असली तरी न डगमगता विचार. मी तुमच्या शंकाचे नक्कीच निरसन करीन. मग देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढ्यात एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारात आली. दोघेही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना एक आमच्या मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध काल त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहेत, म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही.
<clears throat> या कारणामुळे मी खूप दुःखी झाले आहे. मग देव शर्मा म्हणू लागले, माझे आईवडील असे कुत्री आणि बैलासारखी बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झो झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती. मी कधीही कोणतीही पापं केली नाही. नेहमीच धार्मिक कार्य केले. माझ्या आईवडिलांना असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी. <clears throat> तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाच्या आईवडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देव शर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आईवडिलांनी त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे. त्या पापामुळे त्यांची आज अशी अवस्था झाली आहे. देव शर्मा सांगतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया मला सविस्तर सांगा, मला जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण देव शर्मा, <clears throat> लक्षपूर्वक ऐका. हा बैल जो तुझा बाप आहे, मागील जन्मात ती कुंडी नगरचे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांनी एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्मही केला नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधीही चारा दिला नाही. त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. त्याच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईची तुझ्या मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळी असतानाही जेवण बनवले. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात ती तीन दिवस अपवित्र होते. मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या तीन दिवसात केसही धुवू नयेत धुवू नयेत. <clears throat> त्या यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळीत असलेल्या स्त्रीसोबत सुद्धा समागम करणे. जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्याचे पाप करतो, त्यालाही अपराधी वाटतं. ब्रह्महत्येचे पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरात तीन दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी अंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे. दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाह पाहणे पाहणे पतीजवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पाप बापामुळे पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आणि <clears throat> आई कुत्री म्हणून. देव शर्मा म्हणतात, हे मुनेश्वर, आता कृपया माझ्या माता पित्यांच्या उद्धारासाठी उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि अर्पण कर. आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर. गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आईवडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो आणि मग त्याचे आईवडील सर्व पापांपासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या स्त्रीने कोणती कामे करून आता करू नये. मी आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगात काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस होता. तो राक्षसी असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एके दिवशी वृत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्गलोकात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसांकडे खूप शक्तिशाली शस्त्र होती जी देवता सहन करू शकले नाहीत आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले होते पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना राक्षसांचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षी गदीची गदीचीकडे जा. ते तुम्हाला त्यांच्या शरीराच्या हाडांमधून शस्त्री पु शस्त्र पुरवते. त्या शस्त्रांचा वापर करून तुम्ही रुद्रासुराचा वध करू शकाल. महर्षी दधीचींच्या आश्रमात जातात आणि प्रार्थना करतात आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीची आपल्या शरीरातील हाडांपासून शस्त्र तयार करतात. या अस्त्रांपैकी एक वज्र नावाचं शस्त्र आहे जे भगवान इंद्रांनी धारण केले आहे. सर्व देवता रुत वृत्रासुराशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांमध्ये भयंकर युद्ध होते. सर्व देव दानवांशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला आगीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलायला लागतात. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचा प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरुण देव पाण्याचा वर्षाव करतो आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस गेले आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासुर समोरासमोर येतात. दोघा युद्ध दोघात युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर रुद्रासुराचा वध करतो. राक्षस रुद्रासुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडते आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करते. त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्याचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवांकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यास सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्ये इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, हे परमपिता, आतापर्यंत मी वृत्रासुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अनेक ब्राह्मण हत्या केल्या होत्या. इंद्राने त्याचा वध केल्यावर मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जिथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की ब्रह्महत्याचा वध केल्यावर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहिला, जो अग्नीला यत्न करीत नाही. तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश करता आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहिला, जो पाण्यात थुंकतो, मूत्र किंवा विष्ठा करतो. तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश करा. मग तिसरा भाग झाडे, वृक्ष आणि झाडांमध्ये राहील. जो विनाकारण कोणी वृक्षतोड करेल तोही ब्रह्महत्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवांनी अप्सरांना बोलावून सांगितले, हे अप्सरांनो, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाले, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपा करून सुटकेचा काही मार्ग सांगा. तेव्हा ते तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्याच्या आत हा ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होते आणि एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडांमध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करू करू तिच्याशी संभोग करतो तो त्याच ब्रह्महत्याचा भाग होतो. त्याला ब्रह्महत्येचा वध केल्याचा अपराधीपणा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमागील कथा सांगितली आहे आणि मासिक पाळीत स्त्रीने कोणती कामे करू नयेत इत्यादी सुद्धा माहिती सांगितली आहे. महालक्ष्मी सांगतात, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी तुम्हा मी पण तुम्हाला वचन देते, मासिक पाळीच्या वेळी पूजा करणारी कोणतीही स्त्री तसेच पाळीच्या काळात पतीशी संबंधित ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी कधीच प्रवेश करणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात महिलांनी हे काम करू नका. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.